City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यभरात लालपरीचे चाके थांबली. महाराष्ट्र एसटी कामगारांच्या संपाचा दुसरा दिवस. शासन दरबारी तोडगा निघेना. चोपडा आगारात कामगारांच्या धरणे आंदोलनाने वाहतुकीवर परिणाम. सरकारने दिलेले पन्नास टक्के सवलती महिलांना द्यावा लागत आहे फुल तिकीट. राज्य परिवहन महामंडळातील अनेक संघटना एकत्र येऊन कृती समितीच्या वतीने दिनांक तीन सप्टेंबर मध्यरात्रीपासून विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले असून चोपडा आगारातील पन्नास टक्के कर्मचारी धरणे आंदोलनात सहभागी झाल्याने वाहतुकीवर परिणाम झालेला दिसून आला. तर काही प्रमाणात यावल जळगाव आगाराच्या गाड्यांच्या फेऱ्या सुरू होत्या. अचानक पुकारण्यात आलेल्या या आंदोलनामुळे विद्यार्थी प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर हाल झाले. पन्नास टक्के सवलतींसह जाणाऱ्या महिला, शालेय विद्यार्थी यांना जास्त भार देऊन प्रवास करावा लागत आहे. तरी शासनाने लवकरात लवकर एस टी महामंडळाच्या संपाचा तोडगा काढावा अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. धरणे आंदोलनामुळे प्रवाशांना खासगी वाहनाने अव्वाच्या सव्वा रुपये देऊन प्रवास करावा लागला. चोपडा आगारातील धरणे आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील यांनी पाठिंबा दिला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.